नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उत्तरवाहिनी येथे मकर संक्रांतीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी. आमदार Nana Patole यांची प्रमुख उपस्थिती. विकास हाच माझा ध्यास, आमदार पटोले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लाखांदूर तालुक्यातील मांडळ दांडेगाव येथील उत्तरवाहिनी यात्रेला मकर संक्रांतीनिमित्त हजारो भाविकांची गर्दी उसळली. याचबरोबर तालुक्यातील पांढरगोटा येथेही भाविकांनी मोठ्या उत्साहात मकर संक्रांती सण साजरा करत मनमुराद आनंद लुटला. मांडळ दांडेगाव येथील चुलबंद नदीच्या तीरावर वसलेल्या पावन उत्तरवाहिनी तीर्थक्षेत्र दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त भव्य यात्रा भरते. या यात्रेच्या निमित्ताने येथील भव्य भगवान महादेव मंदिर श्री पुण्यक्षेत्र उत्तरवाहिनी देवस्थान कमिटीच्या वतीने अखंड हरिनाम भागवत सप्ताह तसेच ग्रामगीता प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमांना साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार Nana Patole यांनी दोन्ही तीर्थक्षेत्रांना भेट देत प्रमुख उपस्थिती लावली. त्यांनी भागवत सप्ताहात सहभाग घेतला तसेच भागवत सप्ताहाचा काला फोडण्याची विधीही पार पाडली. यावेळी भक्तांचा जनसागर पाहायला मिळाला. या प्रसंगी उपस्थित भाविकांना संबोधित करताना आमदार Nana Patole म्हणाले की, विकास करणे हाच माझा ध्यास आहे. तालुक्यात कोणत्याही प्रकारची कमतरता राहू देणार नाही. जनतेच्या समस्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मार्गी लावण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन. या यात्रेमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला असून भाविकांनी धार्मिक परंपरेचा लाभ घेतला.